नमस्कार, प्रवीण तायडे, गावरान नाईन्टी. आज अजुबा दाखवतो तुम्हाला महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचा. चला पहा, सध्या मी परतवाड्याच्या डेपोत आलो आहे. आहेत आपले लोक असे तसे बसलेले, या त्या गावाला जायची वाट पाहून राहिले. पहा आता अजुबा दाखवतो. अजुबा म्हणसाल की बा कसं काय, एम एच चाळीस एन एकोणनव्वद चौतीस नंबरची एस टी आहे. दिसली का एस टी? पहा, अरे ताळपत्रीच लिहिली ना एस टीले चिटकून राजे हो बाई, काय ते आपली लालपरी इकडे चाकाच्या बाजूने एक चांगला फोटो आणि दुसऱ्या बाजूनं एस टीवर ताडपत्री टाकली आहे. काय मस्त दृश्य आहे राजे हो हे. हे असा तितंबा चालते म्हटलं. एका इकडे सरकार म्हणते, सरकार काय बा मंत्र्याले मस्त गाड्या आहेत चांगल्या, आणि इकडे सर्वसामान्य लोकांसाठी हे एस टी बा, हे ताडपत्री लावली आहे, ताडपत्री वज्जर डंगरी व्हायला एस टी आहे, वज्जर डंगरी आहे बाय. हे बाय, हे बाय, पूर्ण पूर्ण मी जसं दिसलो येणं बिचाऱ्यानं गाडी काढून घेतली आणि ताडपत्रीची ताडपत्री असणारी हे एस टी पा डायरेक्ट अंदर घेऊन चालले आता ते बाय. हे बाय तिकडे चालले अंदर. म्हणजे हे दृश्य मी तुम्हाला परतवाडा डेपोतून दाखवलं. एवढी भयानक स्थिती आहे म्हटलं भाऊ, अंदर घेऊन गेले डायरेक्ट. ते बा ते अंदर नेली एस टी, वज्जर डंगरी एस टी शेवटी अंदर घेऊन गेले. हे परिस्थिती आहे परतवाडा डेपोतल्या एस टीची. तर मंडळी, हे बातमी दाखवली मी तुम्हाला परतवाडा डेपोतून. एस टीला शेवटी ताडपत्री बांधली, मी दिसलो त्यानं प्रवासी तसेच ठेवले, अंदर पयत घेऊन गेले ते गाडी. सर्वस्वी जबाबदारी या ठिकाणच्या व्यवस्थापकाची आहे. तुम्ही एका इकडे मंत्री डबल तोच शब्द काय राजू, एका एका मंत्र्याला पन्नास पन्नास एक एक कोटीची गाडी आणि ज्या गाडीत पन्नास जण बसतात तिला बांधली ताडपत्री. काय बेकार कंडिशन आहे. बरं, या ठिकाणच्या काही मी चालक वाहकासोबत जेव्हा चर्चा केली त्याने हे सांगितलं, अरे म्हणे रेनकोट घालून आम्ही गाड्या चालवल्या म्हणे. हा, हे रेनकोट घालूनही गाड्या चालवल्या, ते म्हणजे चेहरे ते दाखवत नाही, ते जबाबदार आहे. हे फार मोठी खतरनाक गोष्ट आहे की राज्य परिवहन महामंडळाचा तुम्हाला मी दाखवलं आता बा लालपरी ह्या इलेक्ट्रिक बस येऊन आल्या, सपा सुपा बस येऊन राहिल्या, पण अशा पद्धतीचा तितंबा जर होत असेल की एस टीले चक्क ताडपत्री बांधेल होती, हे पाहिल्यावर तर मला म्हणजे मला दुःख नाही झालं, मला त्या कंडक्टर आणि ड्रायव्हरचं नवल वाटलं की बाबा प्रवाशाची किती काळजी घेतात की प्रवासी एस टीत ओले होऊ नये म्हणून एस टीला ताडपत्री बांधेल दाखवली. हे घटना परतवाडा डेपोतली. तुम्हाला नक्की काय वाटते याच्यावर कॉमेंट्स करून कळवा. आपलं चॅनल गावरान नाईन्टीवर.